महाविकास आघाडीचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी माण खटाव विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. माण तालुक्याप्रमाणेच खटाव तालुक्यातही त्यांनी गावणगाव पिंजून काढायला सुरुवात केली आहे. त्यासाठी विविध जिल्हा परिषद गटामध्ये थेट जाऊन ते कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या भेटी घेत आहेत. सर्वांना धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. त्यानिमित्ताने त्यांनी औंध गटाचा नुकताच दौरा केला आणि मतदारांना जागृत केलं. मतदारांच्या मागण्या ऐकून घेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं.
धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या व्यासपीठावर कुणीही उपस्थित नाही. हे समोर बसलेले आपले सगळे सर्वसामान्य सर्वसामान्य लोक, औंध गटातली प्रचंड संख्येने आलेली सर्व लोक. मला हमेशा विचारलं जातं की भाऊ तुमच्या व्यासपीठावर कोणीच नसतं. पाच वर्षापूर्वी पण अशीच परिस्थिती होती. त्यावेळेस पण मला लोक विचारत होते की उमेदवार कुठे आहे. आता पण मला येताना विचारत होते की उमेदवार येणार आहेत का. उमेदवार असल्यावर गर्दी होती. बऱ्याच लोकांनी उमेदवाराला बघितलेलं नसतंय, त्याला निवडून द्यायचं असतंय, त्याला मतदान करायचं असतंय, त्यामुळे त्याला पण वाटतं की बघायला पाहिजे. त्याला बघायला मिळणार नाही हे माहीत असताना पण तुम्ही उपस्थित राहायला तुमचं मनापासून आभार मानतो. मला येताना गाडीत एक जण सांगत होता की आमदार साहेब म्हणत होते आमच्या गडी आल्यापासून तुतारी वाजायला लागली. गडी म्हणतो मला तो गडी. त्याला खरंच मला सांगायचंय की आजची सभा बघ, ही तुझ्या गड्याची कला नाही, ह्या सामान्य लोकांची कला आहे. आपल्याला उमेदवाराची गरज आहे का हो? हात वर करून सांगा. पाठीमागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी एक मिशीवाला आला होता, मिशीवाला.
आपण सगळ्यांनी मिळून मतदान केलं. खिशातले पैसे घालून मतदान करणारा माझ्यासारखा येडा राजकारणी, येडा म्हणतो मी, आपलं राजकारण कळत नाही. एक रुपया न घेता खिशातले पैसे घालून तुमच्या लोकांच्या सहकार्यानं त्याला आपण निवडून दिला मिशीवाल्याला. पाच वर्षात हा गडी कधीच आला नाही ना, कधी शेखर गोरेचा फोन उचलला ना माझ्या कार्यकर्त्याचा फोन उचलला. पाच वर्षानंतर त्या दिवशी मी मिटिंग घेतली होती दहिवडच्या ऑफिसला. बऱ्याच दिवसात आल्यामुळं लोकांची गर्दी होती, त्याचा मी फोन काय उचलत नव्हतो, त्यामुळे मिशीवाला डायरेक्ट आला. आता काय लोक म्हणली भावांना कसं काय भेटला, अरे ऑफिसमध्ये आला का त्याला लागता घालू, आला तर आला. ते मला म्हणले पाच मिनिटं भाऊ आपण आतमध्ये बसा. तिथं लोक समोर होती, त्यांना म्हणलं दादा एक काम करा, पहिलं लोकांच्या समोर बसा. अहो भाऊ कशाला, जरा साईडला जाऊया. नको नको म्हणतो, तुम्ही लोकांच्या समोर बसा, लोकांचा गैरसमज होईल. ज्यावेळेस त्यांना लोकांच्या समोर बसवलं मी, दादा म्हणलं तुमच्याबद्दल मत काय लोकांचं ऐका. नेमकं तिथं भोसरीचे चेअरमन, भोसरीचे सरपंच बसले होते, खटाव तालुक्यातले लोक जादा होते. मी म्हणलं दादांना विचारा प्रश्न काय तुमच्या पाच वर्षात काय काय कामं झाली ते त्यांना सांगा. ते सरपंच म्हणले भाऊ हे पाच वर्षात दिसलेच नाही. पाठीमागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या प्रचाराला पण दिसला नव्हता आणि नंतर पाच वर्षात कधी दिसला नाही. तुम्ही सांगा या माणसाला परत आपण निवडून द्यायचं का? आता दुसरं दाढीवर तुम्हाला पाणी मी सोडतो पण माझ्या पार्टीत प्रवेश करायचा, माझ्या पार्टीत प्रवेश प्रवेश करा, तुम्हाला पाणी सोडतो. ह्याच्या काय घरचं पाणी, यांनी काय स्वतः धरून बांधले, यांनी काय स्वतः करून काढला, ह्यो काय पाटकरी आहे? तू स्वतः धरून बांध, स्वतः कॅनल काढ, तुला कुठं पाणी सोडायचं तिकडं सोड, वर सोड नाही खाली सोड, आम्हाला काही फरक पडत नाही. पण सामान्य लोकांना तो शेतकऱ्यांना बोलवून घेतोय, त्यांना सांगतोय माझ्या पार्टीत प्रवेश करा नाही तर पाणी सोडत नाही. जशी केंद्रात भाजपची दादागिरी चालू आहे जशी फडणवीस साहेबांची दादागिरी चालू आहे तशीच आपल्या लोकप्रतिनिधीची दादा दादागिरी चालू आहे. एकीकडून मिशीवाल्याची दादागिरी चालू आहे, एकीकडून दाढीवाल्याची दादागिरी चालू आहे. पण मी परत एकदा सांगतो, निमसोडचे लोक माझ्याकडे आली होती, ते म्हणले की आमदार साहेब म्हणतात की आमच्या पार्टीत प्रवेश करा, प्रवेश करा नाही तर तुम्हाला पाणी सोडत नाही. मग म्हणलं तुम्ही काय म्हणला? ते म्हणलं आम्ही म्हणलं प्रवेश काय करणार नाही, आम्ही दुसऱ्या पार्टीत आहे. ती लोक माझ्याकडे आले ऑफिसला, ती सांगायला लागली मला, भाऊ भाऊ आमदार साहेब असं असं म्हणतात. अधिकाऱ्याकडे गेलो तर अधिकारी काय म्हणतोय, आमदार साहेबाची शिफारस आणा. पाणी कुणाचं? शासनाचं. पैसे कोण भरतोय? शेतकरी. आणि दार कोण खोलतोय? आमदार. म्हणजे भयानक दादागिरी आपल्या इथं चालू आहे. आणि काय काय विरोधक त्यांना काय म्हणतात माहिती का? ऐकत नाही. त्या दिवशी पवार साहेबांच्या सभेत बऱ्याच लोकांनी बोलले, अहो ते पुढचं ऐकत नाही, असा करतोय, पोलीस स्टेशनला ऐकत नाही, पाणी सोडत नाही. अरे काय ऐकत नाही? त्या अधिकाऱ्याला शेखर गोरेंनी फोन केला. तिथं समोर निमसोड निमसोडचे लोक बसले असतील, वाकेवाडीचे लोक बसले असतील, गुरसाईचे लोक बसले असतील. फोन करून त्याला सांगितलं एका तासात पाणी सोडायचं. किती? त्याने अर्ध्या तासात पाणी सोडलं. किती? अर्धा अर्ध्या तासात पाणी सोडलं. विरोधकांनी जशा तसं जर आमदाराला उत्तर दिलं का आमदाराच्या घरचं पाणी नाही, आमदाराच्या बापाचं पाणी नाही, तो सोडायला पाहिजे, त्याचा काय संबंध आहे? तुम्ही पैसे भरताय, लाईट बिल भरताय, त्याला पाणी सोडायचं. राहिला विषय तुमच्या अंश सोळा गावाचा, त्यातले चार गाव म्हणजे वीस गावांचा प्रश्न. तुम्ही खूप लोक कितीतरी वर्षापासून संघर्ष करताय, त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली. ती मान्यता मिळाली तर म्हणते मी मी दिली, एक म्हणते मी दिली, एक सत्तर हजारवाला म्हणते मी दिली, एक दाढीवाला म्हणतो मी दिली, मिशोवाला म्हणतो मी दिली. अरे ही मान्यता, प्रशासकीय मान्यता मिळाली माझ्या सोळा गावातल्या गरीब शेतकऱ्यामुळे मिळालेली आहे. काय उपकार करत नाही तुम्ही लोक. त्या लोकांनी संघर्ष केला. भविष्यात प्रशासकीय मान्यता मिळाली बरोबर आहे, पण भविष्यात त्या लोकांना जी मदत लागल, अजून इथून पुढे काय करावं लागेल, त्यात मनापासून शेखर गोरे तुमच्यावर असणार आहे.
आता तुम्हाला माहित नाही, माणसं म्हणतात की इकडं फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चाल, पन्नास टक्के इकडं माणमध्ये चालत, खटावमध्ये जरा जास्त चालत. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही ऐकलं असेल, देवेंद्र फडणवीसांनीच मान्य केले, देवेंद्र फडणवीसांनीच सांगितले की रणजित निंबाळकरांना पाडा. त्यांच्या पोटातलं त्यांच्या पोटातलं ओटावर आलं.
Apala avaj news नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.